कोपरगावच्या S S G M महाविद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त गाऊ विज्ञानाची ओवी हा उपक्रम संपन्न झाला. रयत शिक्षण संस्थेच्या श्री सद्गुरू गंगागीर महाराज सायन्स, गौतम आर्ट्स आणि संजीवनी कॉमर्स कॉलेज कोपरगाव येथील विज्ञान मंडळांतर्गत राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त डॉक्टर पंडित विद्यासागर लिखित जागतिक तसेच भारतीय संशोधकांची खडतर वाटचाल कथन करणारे काव्यगाथा गाऊ विज्ञानाची ओवी या पुस्तकाचं अभिवाचन सृजनस्नेही संस्था पुणे यांच्या वतीनं संपन्न झाले. याप्रसंगी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी आजचा कार्यक्रम हा ऐतिहासिक असून विज्ञानाचे ओव्यांचे नाट्यरूपांतर प्रथमच सादर होत असल्याचं आवर्जून सांगितलं. याचबरोबर विज्ञानाची ओवी लिहिणारा हा जगातील सर्वात पहिला ग्रंथ असल्याचं सांगून मी कर्मवीरांपासून विज्ञान साहित्याची प्रेरणा घेऊन विज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा केलेला प्रयत्न आहे असंही स्पष्ट केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सुधीर मोघे यांनी संहिता वाचन करणाऱ्या सहकारी मान्यवरांचा संक्षिप्त परिचय करून दिला. त्यानंतर त्यांनी व संध्या रायते यांनी ख्रिस्तपूर्व काळातील शास्त्रज्ञ आर्किमिडीजपासून Sushruta, Copernicus, William Harvey, Galileo, Kepler, Michael Faraday, Leonardo da Vinci, Benjamin Franklin, Edison अशा नामवंत शास्त्रज्ञांच्या कार्याचा आणि जीवनचरित्राचा संक्षिप्त आढावा घेतला. त्याचबरोबर भारतीय शास्त्रज्ञ आर्यभट्ट, ब्रह्मगुप्त, भास्कराचार्यांपासून जगदीशचंद्र बोस, डॉक्टर पंडित विद्यासागर यांच्यापर्यंतच्या सर्व शास्त्रज्ञांचा परिचय करून दिला. यावेळी मिनल गानू यांनी विज्ञानाच्या या वैखरीत जाऊ शास्त्रज्ञांच्या देशा, अवकाशाला गवसणी, विज्ञान अभ्यासके ग्रंथ वाचावा, इतरांशी तो समजावा अशा ओव्यांचं सादरीकरण केलं.
याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आजच्या या सादरीकरणात माझ्यासोबत सृजन स्नेही म्हणून संध्या रायते, मीनल गानू आणि माझा मुलगा अभिजित मोघे यांची साथ मला लाभली आहे. संध्या रायते मूळच्या संस्कृत पंडित.
विज्ञानाच्या या मखरी वैसे मान्यते विना आद्य विज्ञानाची पहाट. आणि हा प्रवास किती वर्षांचा आहे? नव्हे, हा चार शतकांचा प्रवास आहे. चार शतकांची ही वाट पडली ही वहिवाट. कोणामुळे पडली वही वहिवाट? शास्त्रज्ञा कारणे, शास्त्रज्ञा कारणे.
आपल्याला माहीत नसतात. सांगा बरं, मी या ज्या माईकवरून बोलत आहे त्याचा शोध कोणी लावला? ही जी कागदावरची संहिता मी वाचत आहे त्या कागदाचा शोध कोणी बरं लावला? घाबरू नका, मलाही माहीत नव्हतं. पण मी
काळातील शास्त्रज्ञांपासून सुरुवात करून आधुनिक भारतीय शास्त्रज्ञांच्या योगदानानं शेवट केला आहे. त्यांच्या पुस्तकातलीच शास्त्रज्ञांची माहिती आणि त्यांच्यासाठी रचलेल्या अर्थपूर्ण ओव्या यांचा या कार्यक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. सर्वच संशोधकांचं संशोधन हे तसं बघितलं तर मोलाचंच आहे, पण वेळेची मर्यादा लक्षात घेऊन काही संशोधकांची निवड करण्यात आलेली आहे. त्याबद्दल सुरुवातीलाच आम्ही क्षमस्व प्रार्थितो.
विज्ञान विशेषेण ज्ञायते इति विज्ञान. अंतिम सत्याचा शोध हेच विज्ञानाचं ध्येय आहे आणि म्हणूनच विज्ञानाने स्वीकारलेला कोणताही नियम अंतिम नसतो. दुरुस्तीला नेहमीच त्याच्यामध्ये वाव असतो. याची अनेक उदाहरणं आपल्याला.
कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर माधव सरोदे यांनी केले. आपल्या प्रास्ताविकामध्ये विज्ञानाचा महोत्सव साजरा करण्यामागील उद्देश स्पष्ट करून सर्व मान्यवरांचे शब्दसुमनांनी स्वागत केले. याप्रसंगी अभिजित मोघे, श्रीमती देशपांडे, संदीप माचवे, कला विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर बाबासाहेब शेंडगे, विज्ञान विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर मोहन सांगळे, वाणिज्य विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर अर्जुन भागवत यांच्यासह सर्व विभागप्रमुख, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर वैशाली सुपेकर, प्राध्यापक प्रियंका काशीद यांनी केले, तर आभार I Q S C समन्वयक डॉक्टर निलेश मालपोरे यांनी मानले. दरम्यान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर माधव सरोदे आणि विज्ञान विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर मोहन सांगळे यांनी आयोजनाविषयी अधिक सांगितले.
प्रथम तुम्हाला श्री सद्गुरू गंगागीर महाराज सायन्स गौतम आर्ट्स आणि संजीवनी कॉमर्स कॉलेज कोपरगाव यांच्या अंतर्गत सायन्स वीक सेलिब्रेशन साजरा करण्यात येत आहे आणि तो खरं तर राष्ट्रीय विज्ञान दिन हे त्याचं मूळ उद्देश होता. आणि आपल्याला माहीत आहे अठ्ठावीस फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन आहे आणि ह्या दिनानिमित्त आम्ही महाविद्यालयानं एक सप्ताह सायन्स सप्ताह या निमित्तानं साजरा केलेला आहे. त्यामध्ये विविध एक्सपर्ट लेक्चर्स या ठिकाणी ऑर्गनाईज केलेले आहेत. एकूण सात लेक्चर्स आणि आज शेवटचा लेक्चर एक्सपर्ट लेक्चर इथे आयोजित केलेला होता. त्या लेक्चरसाठी आज माझ्या समवेत उपस्थित ऑनरेबल डॉक्टर पंडित विद्यासागर, माजी कुलगुरू स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड, त्याचबरोबर भौतिकशास्त्र विभागामध्ये पुणे विद्यापीठात ते प्रोफेसर आहेत आणि त्यांनी आज सायन्स for sustainable future ह्याविषयी हा एक्सपर्ट लेक्चर जे आहे ते आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. हे सर्व गोष्टी करत असताना प्रामुख्याने आमच्या आम्हाला जे मार्गदर्शन करणार आहेत महाविद्यालय विकास समितीचे आमचे चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ शिंदे साहेब, त्याचबरोबर महाविद्यालय विकास समितीचे मेंबर्स त्यामध्ये बिपिन कोले साहेब, विवेक कोले साहेब असतील, त्याचबरोबर चैतलताई काळे असतील, त्याचबरोबर गांगुली असतील, काळे साहेब असतील, ह्या सर्वांचं, त्याचबरोबर ॲडव्होकेट संदीप वरपे साहेब असतील, या सर्वांचं मार्गदर्शन आम्हाला मिळत असतं. या सर्वांचं मार्गदर्शन घेऊन विद्यार्थ्यांसाठी एक नवीन उपक्रम म्हणजे खऱ्या अर्थाने आम्ही तसं बघितलं तर आजचे जे चीफ गेस्ट आहेत त्यांचा मी विद्यार्थी आहे आणि त्यांच्या ज्या संकल्पना ज्या आहेत त्या फार महत्त्वाच्या असतात आणि त्यांची एक संकल्पना लोणार इथे त्यांनी दोन हजार अठरा रोजी स्थापन केलेली आहे. त्या ठिकाणी ते विज्ञान महोत्सव हा सुरू केलेला होता आणि त्याचाच कुठेतरी एक भाग या निमित्ताने ह्या महाविद्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. परंतु आमची ह्या पुढची जी वाटचाल असणार आहे ती इंटर कॉलेजिएट यासाठी हा विज्ञान सप्ताह करण्याचा आमचा मानस आहे. तर यासाठी आम्ही ह्यावरती प्रयत्न करत आहोत आणि ह्या निमित्तानं विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती, अवेअरनेस होण्यासाठी खरे खऱ्या अर्थानं रिसर्च इनोव्हेशन्स व्हावं, विद्यार्थी स्वतःच्या याच्यावरती एंटरप्रेन्योरशिपमध्येही भाग घ्यावं, त्यासाठी विविध उपक्रम या निमित्तानं होत असतात. त्यातला हा एक उपक्रम आज या ठिकाणी उपस्थित आज या ठिकाणी पार पाडत आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आपणास सांगू इच्छितो की ह्याच अंतर्गत विज्ञान महोत्सवाच्या अंतर्गत आम्ही गाऊ ओवी विज्ञानाची ही एक नवीन संकल्पना स्नेह सृजन स्नेही पुणे यांच्या मार्फत या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ती आता साडे बारा वाजता या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यामधले मूळ लेखक जे आहेत ओवी गाऊ विज्ञानाची हे डॉक्टर पंडित विद्यासागर सर आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांची जी टीम आलेली आहे त्या टीमच्या अंतर्गत विज्ञान हे समाजासमोर विद्यार्थ्यांसमोर पोहोचवण्याचं काम यातनं आम्ही करत आहोत. त्याबद्दल मी सरांचे या निमित्ताने महाविद्यालयामध्ये आल्याचं त्यांना त्यांचं स्वागत करून त्या ठिकाणी धन्यवाद देतो की ह्या गोष्टी आपण ह्या महाविद्यालयामध्ये उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
कोपरगाव यांच्या वतीनं आज सायन्स विज्ञान दिवस अतिशय आनंदानं साजरा केला आणि या दिवसासाठी समारोपाच्या कार्यक्रमासाठी आदरणीय कुलगुरू, माजी कुलगुरू नांदेड विद्यापीठ पंडित विद्यासागर साहेब हे या ठिकाणी आले. खरं म्हणजे हे कॉलेज एकोणीसशे पासष्ट पासून सुरू झालेलं आहे. या कॉलेजला सायन्स कॉलेज म्हणून ओळखलं जातं आणि मागील वर्षी झालेल्या नॅकमध्ये या कॉलेजला three point six nine A plus plus अशी ग्रेड मिळून कॉलेज महाराष्ट्रामध्ये अव्वल नंबरला आलेला आहे. आणि नव्याने एक पाच सहा महिन्यापूर्वी या महाविद्यालयामध्ये प्रिन्सिपल डॉक्टर माधव सरोदे साहेब या ठिकाणी आले आणि ते विज्ञानाचे असल्यामुळं त्यांच्यामध्ये जे काही कल्पकता आहेत, जे काही गुण आहेत आणि विद्यार्थ्यांमधले कलागुण विकसित करण्यासाठी महाविद्यालयामध्ये नॅकला सामोरं जाण्यासाठी ज्या नवनवीन संकल्पना आहेत आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या दृष्टीनं ज्या ज्या गोष्टी महाविद्यालयासाठी आवश्यक आहे अशा या सगळ्या कन्सेप्ट किंवा संकल्पना त्यांच्या कल्पकतेतून या महाविद्यालयाला मिळत आहे. अतिशय धडाडीचं नेतृत्व या महाविद्यालयाला मिळाल्यामुळं या महाविद्यालयामध्ये नामांकित वक्ते, नामांकित व्याख्याने आयोजित केली जात आहेत आणि नुकतंच दोन दिवसापूर्वी इंटरनॅशनल लेवलचं आर्ट फॅकल्टीचं मराठी, हिंदी आणि इंग्रजी या विषयाचं एक दिवसाचं परिषद नॅशनल कॉन्फरन्स कॉन्फरन्स या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. अतिशय सफल पद्धतीनं ती पार पडली. त्या अगोदर अगोदरच्या आठवड्यामध्ये रसायनशास्त्र विभागाअंतर्गत नॅशनल कॉन्फरन्स ही अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडलेली. त्याच्यामध्ये साडेपाचशे पार्टिसिपंट्सनी सहभागी घेतलेले आहेत आणि दोन्ही कॉन्फरन्समध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे संशोधन लेख वगैरे सगळ्या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे आलेल्या आहेत आणि मुलांसाठी वेगवेगळे डेज आणि इव्हेंट्स असे दोन्ही खूप चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे साजरे केलेले आहेत. अतिशय गुणी असा स्टाफ आहे आणि त्या गुणी स्टाफकडून कौशल्यपूर्ण प्राचार्य असल्यामुळे ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून घेत आहे. निश्चितपणे भविष्य काळामध्ये हे महाविद्यालय एक आणखी नामांकित आणि उच्च लेवलला निश्चितपणे जाईल अशा प्रकारचे आम्हा सर्वांना, सेवकांना, प्राध्यापकांना खात्री वाटते. मी महाविद्यालयाचा विज्ञान विभागाचा उपप्राचार्य प्रोफेसर डॉक्टर सांगळे मोहन या अर्थानं सर्वांच्या वतीनं मी आपल्याला हे सांगू इच्छितो. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, कोपरगाव.